सर्वांना आवाज येतोय का आता? आवाज सर्वांना येतोय का सांगा बरं? आवाज येतोय का सगळ्यांना? आता आवाज येतोय का? ओके ओके, ठीक आहे, लक्ष द्या. तर 2011च्या जनगणनेनुसार 1000च्या वरती लिंग गुणोत्तर कोणाचं आहे? तर गोवा आणि केरळ दोघांचं आहे. त्यामुळे याचं उत्तर काय? 1 आणि 2 दोन्ही, 1 आणि 2 दोन्ही. ठीक आहे, 1 आणि 2 दोन्ही. ठीक आहे, पुढे जाऊया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जगातील सर्वाधिक पाऊस पडतो? पासीघाट, मॉसिनराम, अगुंबे, महाबळेश्वर. कोणत्या ठिकाणी पाऊस पडतो?
हा, गोव्याचं पण आहे. ठीक आहे का? गोव्याला कमी समजता का तुम्ही? हा, लक्षात द्या. तर मॉसिनराम या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो, बरोबर का नाही? मॉसिनराम या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो. महाराष्ट्रामध्ये अंबोलीला पाऊस पडतो सर्वात जास्त, बरोबर का नाही? आणि भारतामध्ये मॉसिनराम. खालीलपैकी कोणत्या वर्षी टिम बर्नर्स लीने याने वर्ल्ड वाईड वेबचा शोध लावलाय? म्हणजे WWW याचा शोध कोणत्या वर्षी लागलाय? 1990, 1981, 87 की 93? तलाठी भरती संदर्भातल्या बॅच संदर्भात तुम्हाला लवकरच अपडेट देईल मी. ठीक आहे, तुमचा प्रश्न कळालाय, तुम्हाला अपडेट लवकरच देईल मी. सांगा बरं त्याचं उत्तर काय? 1990. ठीक आहे, 1990. उद्या लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला अपडेट देईल मी याच्या संदर्भात. ठीक आहे, उद्याच्या लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला अपडेट देईल मी तलाठी भरती संदर्भात, त्या बॅच संदर्भात. ठीक आहे आकाश सर, समजलं का तुम्हाला? तर याचं उत्तर काय? 1990. Which of the following statement is correct? The element of weather and climate are different. Temperature, atmospheric pressure, wind, humidity and precipitation are the element of the weather. याच्यापैकी बरोबर काय विचारलंय? Both 1 and 2, neither 1 or 2, only 1 or only 2. सांगा बरं कोणतं करेक्ट आहे? प्रश्नाचा अर्थ काय होतो की खालीलपैकी स्टेटमेंट कोणतं बरोबर आहे? Element of weather and climate are different. त्यांनी काय सांगितलंय की वेदर आणि क्लायमेट ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहे. वेदर आणि क्लायमेट ह्या दोन वेगळ्या गोष्टी असं त्यांचं मत आहे का? नंतर temperature, atmosphere pressure, wind, humidity, precipitation हे सगळे वेदरमध्ये येतं, क्लायमेटमध्ये येत नाही. बरोबर आहे का हे? हे सगळं वेदरमध्ये येतं, क्लायमेटमध्ये येत नाही. तर बरोबर आहे का? नाही येते का? सांगा. तर लक्षात घ्या, temperature, atmosphere pressure, wind, humidity, precipitation सगळं कशामध्ये येतं? वेदर. पहिली गोष्ट, वेदर आणि क्लायमेटमध्ये फरक काय? वेदर म्हणजे अनेक वर्षांपासून त्याचं एक सरासरी काढली आपण आणि त्या सरासरीला आपण काय म्हणतो, त्या ठिकाणचं वेदर काय. आणि क्लायमेट म्हणजे बदलतं, रोज रोज बदलतं. आज क्लायमेट गरम आहे, उद्या क्लायमेट थंड असणार आहे, परवा क्लायमेट उष्ण अजून जास्त गरम असणार समजा, किंवा आज क्लायमेट समजा 25 डिग्री आहे, उद्या 26 डिग्री असेल, नंतर 27 डिग्री असेल. क्लायमेट चेंज होतं दरवर्षी किंवा दर दिवशी, सॉरी. वेदर मात्र तसंच राहतं. म्हणजेच काय, तर कोकण विभागातलं वेदर हे दमटच आहे आणि महाराष्ट्र पठाराचं वेदर हे कोरडच आहे. ठीक आहे, त्याला म्हणतो आपण वेदर आणि क्लायमेट. तर वेदरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात, temperature, atmosphere pressure, wind, humidity, precipitation.
ठीक आहे, पुढे जाऊया. भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद हा संघराज्याच्या अधिकृत भाषेशी संबंधित आहे? अनुच्छेद 343, अनुच्छेद 218, अनुच्छेद 132 की अनुच्छेद 368? काय उत्तर आहे याचं? भारतीय राज्यघटनेतला कोणता अनुच्छेद संघराज्याच्या अधिकृत भाषेशी संबंधित आहे? यस आकाश आहे. ठीक आहे, उत्तर द्या. त्याचं उत्तर काय? 343. संघराज्याच्या अधिकृत भाषेशी काय संबंधित आहे? 343. आणि कोणत्या भागामध्ये येत आहे? भाग 17 मध्ये. ठीक आहे, कळलं का सगळ्यांना? पुढे जाऊया आपण. डिसेंबर 2022 पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचे मुख्य माहिती आयुक्त कोण? आता 2022 पर्यंतचा हा करंट अफेअर त्यांनी विचारला आहे. याच्यामध्ये त्यावेळेस मुख्य माहिती आयुक्त कोण होते? तर सुमित मलिक होते. ठीक आहे, आता सध्या कोण आहे बरं? राहुल पांडे. हे पण लक्षात घ्या, सध्या कोण आहे आपले? राहुल पांडे. 2025 मध्ये सध्या कोण आहेत? राहुल पांडे. पुढे जाऊया. Which of the following statement is correct? The cell wall permits the cell of plant, fungi, bacteria to withstand very dilute external media without bursting. Cellulose is a complex substance and provides structural strength to plants. आता सेल्युलोज हे कॉम्प्लेक्सच आहे, त्याच्यापासून सेल वॉल बनते आणि जे स्ट्रेंथ देतं, हे बरोबर आहे. दुसरं, cell wall permits the cell of plant, fungi, bacteria to withstand very dilute external media without bursting. सांगा काय उत्तर याचं? Both 1 and 2, neither 1 nor 2, only 2 की ओनली 1? सांगा बरं. तर मित्रांनो लक्ष द्या, याचं उत्तर काय? ओनली 2. ठीक आहे, पुढे जाऊया. Which of the following statement is correct about Gopal Krishna Gokhale? Gopal Krishna Gokhale, he founded the Servants of India Society in 1905. He was a barrister in early life. त्याचं उत्तर काय आहे? हे बरोबर आहे याच्यातलं, हे चूक आहे. म्हणजे याचं उत्तर काय? Only 1. He founded the Servants of India Society in 1905. ठीक आहे, पुढे जाऊया. कोणी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती? गोपाळकृष्ण गोखले, गणेश सावरकर, आत्माराम पांडुरंग की महादेव गोविंद रानडे? कोणी स्थापना केली बरं?
लवकर उत्तर द्या. तर याचं उत्तर काय? आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची काय केली होती? स्थापना केली होती. आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. The cell wall of fungi are made up of protein, carbohydrates, chitin की cellulose. Cell wall of fungi is made up of, तर याचं उत्तर काय आहे? कायटिन. ठीक आहे, कायटिन हे the cell wall of fungi is made up of chitin. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माहितीनुसार 2019-20 मध्ये भारताने सुमारे किती टन प्लास्टिक अवशिष्ट निर्माण केले? 53.4, 34.7 लाख, 47.3 लाख की 73.4 लाख? काय उत्तर याचं? तर लक्षात घ्या, 34.7 लाख एवढं प्लास्टिक अवशिष्ट निर्माण केलं होतं. अशा प्रकारचे देखील तलाठीला प्रश्न येतात. तलाठी भरती एवढी काय सोपी नाही मित्रांनो, लक्षात घ्या. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद हा पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाच्या अधिकारांबाबतच्या तरतुदीशी संबंधित आहे? अनुच्छेद 8, अनुच्छेद 7, अनुच्छेद 5 की अनुच्छेद 6? सांगा बरं, सांगा बरं काय उत्तर याचं? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अनुच्छेद 6. ठीक आहे, अनुच्छेद 6. रामकृष्ण मिशनचे संस्थापक कोण होते? ईश्वरचंद्र विद्यासागर, राजाराम मोहन रॉय, स्वामी विवेकानंद की स्वामी दयानंद सरस्वती? काय उत्तर याचं? तर मित्रांनो लक्षात घ्यायचं उत्तर काय? स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. कोणी खालीलपैकी कोणी अवध किसान सभेची स्थापना व नेतृत्व केले? जवाहरलाल नेहरू, बाबा रामचंद्र. म्हणजे केवळ एक, केवळ एक दोन, सॉरी एक आणि दोन, केवळ दोन की एक किंवा दोन, एकही नाही. कोणतं नाही बरं? त्यांनी काय विचारलंय? कोणी नेतृत्व केलं होतं? नेहरूंनी केलं होतं की बाबा रामचंद्रांनी केलं होतं की दोघांनी केलं होतं? काय उत्तर याचं?
बरोबर, याचं उत्तर काय? केवळ 2. म्हणजे फक्त कोणी केलं होतं? बाबा रामचंद्र यांनी स्थापना पण केली होती, नेतृत्व पण केलं होतं. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 11 नुसार खालीलपैकी कोणाला नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार आहे? भारताचे सर्वोच्च न्यायालय, भारताचे राष्ट्रपती, भारताचे पंतप्रधान की भारतीय संसद? कोणाला आहे बरं? लवकर उत्तर द्या. कोणाला नागरिकत्वासंबंधित अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार आहे? तर याचं उत्तर काय? भारतीय संसद. भारतीय संसदेला तो नियमन करण्याचा अधिकार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. बरोबर. महाराष्ट्र विकास प्रशासन प्राधिकरणाचे पुनर्नामकरण हे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजे यशदा करण्यात आले. 1993, 96, 1986, 90. म्हणजे ज्या ठिकाणी आता MPSC pass झाल्यानंतर, डेप्युटी कलेक्टर झाल्यानंतर तुमचे जे काही ट्रेनिंग होते ती ट्रेनिंग होते यशदामध्ये, आणि त्या यशदाचे नामकरण यशदा असे कोणत्या वर्षी करण्यात आले? तर 1990ला करण्यात आले. कधी करण्यात आले? 1990ला. ठीक आहे, 1990ला. भारतातील कोणत्या राज्यात बरडा वन्यजीव अभयारण्य आहे? गुजरात, ओडिसा, उत्तराखंड की आसाम? कोणत्या राज्यात आहे बरं बरडा वन्यजीव अभयारण्य? तर कोणत्या राज्यात आहे? गुजरात राज्यामध्ये आहे बरडा वन्यजीव अभयारण्य. ठीक आहे, गुजरात राज्यामध्ये आहे. खालीलपैकी कोणास कबड्डीसाठीचा अर्जुन पुरस्कार 2022 ने सन्मानित करण्यात आले? विकास ठाकूर, साक्षी कुमारी, सुशीला देवी की ओमप्रकाश बिथरबाल? काय उत्तर आहे बरं याचं? तर काय उत्तर आहे याचं? साक्षी कुमारी. ठीक आहे, साक्षी कुमारी यांना कबड्डीसाठीचा अर्जुन पुरस्कार देण्यात आला होता. Which of the following statement is correct regarding Atal Pension Yojana? This scheme was launched in 2018. Under this scheme, minimum pension of 5,000 rupees is guaranteed by the government of India to the subscriber at the age of 60 years, with a minimum monthly contribution of those joining at 18 age of rupees 210. Neither one nor two, both one and two, only two, only one. कोणता बरोबर आहे याचा? अटल पेन्शन योजनेसंदर्भात कोणती गोष्ट बरोबर आहे?
लक्षात घ्या, हे चुकीचं आहे आणि हे बरोबर आहे. ही योजना केव्हा सुरू झाली आहे? 2015ला सुरू झाली, नॉट 2018. आणि ह्या स्कीमच्या अंतर्गत 5000 रुपये पेन्शन मिळणार आहे मिनिमम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं, जो 60 वर्षापर्यंत आहे, 60 वर्षाचा असेल. मिनिमम किती कॉन्ट्रीब्युशन पाहिजे त्यासाठी? 210 रुपये. आणि केव्हा? वयाच्या 18 वर्षाला. म्हणजे वयाच्या 18व्या वर्षी जर 210 रुपये देतोय तो, तर अशा वेळेस त्याला 5000 तरी मिनिमम पेन्शन मिळेल. Euplectella belongs to which group of animal kingdom? Nematoda, Coelenterata, Platyhelminthes की Porifera? Euplectella belongs to which group of animal? सांगा बरं. ज्यांचं सायन्स चांगलं आहे, ज्यांचं प्राण्यांचं वर्गीकरण चांगलं आहे त्यांना उत्तर येईल हे. आणि ह्याचे प्रश्न हे MPSC विचारते प्राण्यांचं वर्गीकरणामध्ये, त्यामुळे सांगा बरं काय उत्तर याचं. तर लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे? प्रोरीफेरा. प्रोरीफेरा नावाचा जो काय संघ आहे प्राण्यांचा, त्याच्यामध्ये युप्लेक्टेल्ला आढळतो. हा वनरक्षक संदर्भात टेस्ट आहे, लक्षात घ्या. वनरक्षक संदर्भात टेस्ट आम्ही लॉन्च केलेला आहे. आमचं जे काय ॲप्लिकेशन आहे स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं, त्याच्यावर तुम्हाला वनरक्षक संदर्भातली टेस्टबद्दलची माहिती मिळून जाईल. आणि वनरक्षक संदर्भात रेकॉर्डेड बॅच देखील आहे आमची, ठीक आहे. हां, तर याचं उत्तर काय? प्रोरीफेरा. 2011च्या जनगणनेनुसार ख्रिश्चन धर्मीय समुदाय हा भारताच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? 1.7, 3.7, 0.4 की 2.3? ख्रिश्चन समुदाय, तर काय उत्तर आहे याचं? 2.3% आहे भारताच्या एकूण लोकसंख्येच्या. यमुना नदी ही खालीलपैकी कोणत्या ठिकाणी गंगा नदीला जाऊन मिळते? देवप्रयाग, कानपूर, हरिद्वार की प्रयागराज? सध्याचं प्रयागराज, आधी होतं अलाहाबाद. तर कोणत्या ठिकाणी जाऊन मिळते बरं गंगा नदीला यमुना नदी? तर उत्तर काय याचं? बरोबर आहे, प्रयागराज या ठिकाणी, अलाहाबादमधील, सॉरी अलाहाबाद या ठिकाणी म्हणजेच प्रयागराज या ठिकाणी UP मधील त्या ठिकाणी यमुना आणि गंगा यांचा काय होतो? संगम होतो. कोणत्या वर्षी भारताच्या गव्हर्नर जनरलला व्हॉइसरॉय ही पदवी दिली गेली? 1862, 1868, 1858 की 1852? कोणत्या वर्षी गव्हर्नरला व्हॉइसरॉय म्हटलं गेलं?
तर काय उत्तर आहे याचं? 1858चा कायदा जो होता त्यानुसार भारताला गव्हर्नर जनरलचं रूपांतर कशामध्ये करण्यात आलं? व्हॉइसरॉय याच्यामध्ये करण्यात आलं. ठीक आहे, पुढे जाऊया. Which of the following statement is correct regarding Robert Clive? He led the company army against the Sirajuddaula at the Battle of Plassey. He initiated the policy of paramountcy. Which of the following is correct about this statement? Only two, neither 1 and 2, neither only 1, both 1 and 2. Which is correct? लक्षात घ्या, फक्त एक बरोबर आहे याच्यातलं, फक्त एक बरोबर आहे, हे चुकीचं आहे. He did not initiated the policy of paramountcy. Then who initiated this policy? Warren Hastings. Warren Hastings initiated the policy of paramountcy. He just led the company's army against the Sirajuddaula at the Battle of Plassey. समजलं का? यस. पॅरामाउंटसी कोणाची आहे? वॉरन हेस्टिंगची आहे, त्यांची नाही आहे ती. कोणत्या वर्षी भारतामध्ये उपदान प्रदान म्हणजे पेमेंट ऑफ ग्रॅच्युटी अधिनियमित करण्यात आला? 1982, 1962, 1972 की 1952? कोणत्या वर्षी पेमेंट ऑफ ग्रॅच्युटी आला सांगा बरं. बरोबर आहे, कधी आलाय? लक्षात घ्या, याचं उत्तर काय? 1972ला आलाय तो पेमेंट ऑफ ग्रॅच्युटी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे सर्व अनालिसिस घेतले प्रश्नपत्रिकांचं आणि आपल्याला अशाच पद्धतीने अनालिसिस मी रोज 4 वाजता घेणार आहे. तुम्हाला जर तलाठी भरती संदर्भात अशाच पद्धतीचा गायडन्स पाहिजे असेल तर रोज 4 वाजता लाईव्ह येत राहायचं आहे. तुम्हाला काही तलाठी भरतीबद्दल मी अपडेट देखील देत राहील. या लाईव्ह बॅचमध्येच तुम्हाला काही अपडेट देत राहील की काही तलाठी भरती संदर्भात नवीन काही माहिती मिळाली आहे का, तर आमची बॅच कोणती लॉन्च होते का, तर आमची बॅच जर लॉन्च होत असेल, काही टेस्ट सिरीज आम्ही सुरू करणार असेल तर आम्ही तुम्हाला नक्कीच त्याबद्दल अपडेट देत राहू. आणि त्याचबरोबर अशाच प्रकारचे मागच्या वर्षी कोणत्या कोणत्या प्रकारे प्रश्न हे परीक्षेला आले होते त्या संदर्भातले आपल्याला ही गायडन्स मी देत राहील रोज 4 वाजता.
त्यामुळे शेवटपर्यंत नक्की राहा इथे, ह्या चॅनलला जॉईन हो राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ह्या चॅनलबद्दलची माहिती द्या. तलाठी भरती संदर्भातले संभाव्य नाही तर तलाठी भरती संदर्भातले ऑलरेडी आलेले प्रश्न मी तुमच्याकडे घेतोय. त्यामुळे रोज अशाच पद्धतीने ऑलरेडी PYQ series ही, तर PYQ सिरीजमध्ये आपल्याला हे 4 वाजता अशाच पद्धतीचे प्रश्न मिळणार आहे. त्यामुळे थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.